मित्रांनो, आपल्याला ग्रामसेवक भरतीचा जो तांत्रिकचा सिलेबस दिलाय ना, त्याच्यामध्ये एक टॉपिक दिलाय, महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था. आपल्याला त्यावर बघायचं आहे. पहिला मुद्दा, ग्रामीण अर्थव्यवस्था म्हणजे काय हे आपल्याला समजलं पाहिजे. फार महत्वाचं लेक्चर आहे, कामाचं आहे. ग्रामसेवक भरतीची तयारी जी करतायत प्रॉपर, त्यांच्यासाठी हे प्रॉपर लेक्चर आहे. शेवटपर्यंत बघत चला. पहिला मुद्दा, रुरल इकॉनॉमी म्हणायचं कशाला? ग्रामीण भागातील लोकांच्या उपजीविकेचं, उत्पादनाचं, वितरणाचं आणि उपभोगाचं एकत्रित स्वरूप. बघा, पहिला मुद्दा तर ग्रामीण भागाशी संबंधित असणारे ते लोक काय उपजीविका करतात, त्यांचं उत्पादन काय आहे, त्याचं वितरण कुठे होतं आणि त्याचा उपभोग कोण घेतो, हे सगळं ज्याच्यामध्ये असतं का ती ग्रामीण अर्थव्यवस्था. आणि ग्रामीण म्हटलं की त्याचा आधार कृषी आहे, त्याचा आधार कृषीपूरक उद्योग आहेत. मग कृषीपूरकमध्ये तुमचं फार शिकारीपासून ते पशुपालनापर्यंत त्या ठिकाणी त्याचा समावेश होतो. आता महाराष्ट्राबद्दल जेव्हा आम्ही बोलतो तर महाराष्ट्रातल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये कोणती आहे? म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर येतं की ग्रामीण अर्थव्यवस्था, तर सगळ्यात महत्त्वाचं ती कृषी प्रधान आहे. 55 ते 60% लोक हे शेतीशी जोडलेले आहेत. दुसरा मुद्दा, लघु आणि मध्यम शेतकरी या ठिकाणी जास्त आहे. म्हणजे 1 ते 2 हेक्टर जमीन त्या ठिकाणी असलेले लोक जास्त तुम्हाला दिसतील. मान्सूनवर अवलंबित्व आहे, शेती हे पावसावर अवलंबून आहे. मान्सून कसा होतो त्यावर या ठिकाणी गोष्टी, सिंचन काही जास्त नाहीये महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेमध्ये. दुसरं, ग्रामोद्योग महत्वाचे, सहकारी संस्था या ठिकाणी महत्वाचे, दूध संघ, साखर कारखाने, बँका ग्रामीण भागातल्या, यामुळे महाराष्ट्रातली ग्रामीण कृषी अर्थव्यवस्था ही त्या ठिकाणी चालत असते. आता ग्रामसेवक भरतीची ही तयारी करताना तुम्ही म्हणाले हे सगळं आम्हाला पाहिजे. आता मी 50 लेक्चर फक्त तांत्रिकवर घेतोय. किती? 50 लेक्चर घेतोय. हे लेक्चर आहे ना, मला वाटतं 42 नंबरचं लेक्चर आहे. अजून पुढचे 8 लेक्चर तुमचे अपलोड होणार आहे पुढच्या 15 दिवसात. हे सगळं तुम्हाला पाहिजे असेल ना तर विजेता बॅच आहे ग्रामसेवक भरतीची. यामध्ये कृषी घटक पूर्ण कव्हर करतोय, मराठी, इंग्रजी, जीके, गणित, बुद्धिमत्ता आणि गणित. आणि याचे लाईव्ह सेशन सुद्धा आपण घेतोय. तांत्रिक मी रेकॉर्डेड स्वरूपात अपलोड करतोय आणि हे सगळं लाईव्ह तुम्हाला रात्री 7:30 वाजता आणि 10 वाजताच्या लाईव्हमध्ये तुम्हाला तेही कव्हर करतोय. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. बॅच घेतल्यानंतर तुम्हाला नॉन टेक्निकल आणि टेक्निकल दोघांचे नोट्स या नंबरला भेटणार आहे. तुम्हाला रिसिप्ट पाठवावी लागेल त्या ठिकाणी. पुढे जातोय, अल्प औद्योगिकीकरण. अल्प औद्योगिकीकरण म्हणजे इथे लघुउद्योग मर्यादित वाढ यांची झाली, जास्त उद्योगधंदे नाहीये. दुसरं, आर्थिक विषमता इथे फार जास्त आहे, बेरोजगारी फार जास्त आहे. म्हणजे उत्पन्न आणि संधी जी आहे, काही लोक भरपूर श्रीमंत आहेत पण काही लोक खूपच गरीब आहे. हा त्या ठिकाणी महत्वाचा मुद्दा आहे. आता ग्रामीण अर्थव्यवस्थेचे मुख्य घटक कोणते?
तर शेती पहिला मुद्दा. मग शेतीमधले मुख्य पिकं म्हणाल तर ज्वारी, बाजरी, तूर, कापूस महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय. ऊस असेल, सोयाबीन असेल, शेती हा या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. दुसरं शेतीला जोड म्हणाल तर काय, तर पशुपालन. मग पशुपालन, पशुपासून दूध मिळतंय, मांस मिळतंय, लोकर मिळतंय, शेणखत मिळतंय, त्यामुळे पशुपालन महत्वाचं आहे. त्याच्यानंतर मत्स्य व्यवसाय सुद्धा आहे. जे किनारी जिल्हे समजा रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा आता इतर भागातही की विदर्भामध्ये भंडारा वगैरे तिकडे आपण अंतर्गत मासेमारी बघतोय, तर मासेमारी सुद्धा एक महत्वाचा कृषीशी निगडीत व्यवसाय आहे, ग्रामोद्योग आहे. त्यामध्ये बघा हातमाग, खादी, लाकूड, मातीची भांडी, सुतारकाम, बेकरी हे उद्योग सुद्धा या ठिकाणी सहभाग घेत आहेत. सहकारी संस्था, दूध व्यवसाय, बँका, खताचं वितरण, ते धंदे सुद्धा या ठिकाणी चालत आहेत. त्याच्यातून ही अर्थव्यवस्था पुढे जाते. आणि सूक्ष्म आणि लघु उद्योग जे आहे MSME ज्याला म्हणतोय, तिथूनही खूप सारा रोजगार त्या ठिकाणी तयार होतोय. सेवा क्षेत्र आहे, सेवामध्ये शिक्षण आहे, आरोग्य सेवा सुद्धा आहे, लहान लहान दवाखाने आपण बघतो, वाहतूक सेवा आहे, बँकिंग आहे, डिजिटल सेवा सुद्धा आता खेड्यापाड्यामध्ये आपल्याला दिसते आहे. आता जेव्हा आम्ही कृषीची माहिती घेतो तेव्हा पिकं कोणती आहेत महाराष्ट्रामध्ये, तर महाराष्ट्रामध्ये खरीप पिकांमध्ये ज्वारी, बाजरी, तूर, कापूस, सोयाबीन हे खरीप पिकं आहेत. आता रब्बी जर तुम्ही बघितलं तर गहू, हरभरा ही रब्बी पिकं आहे. बरं, याचा मला हंगाम सांगा बरं, कोणत्या महिन्यामध्ये खरीप पिकं घेतली जातात, रब्बी पिकं कोणत्या महिन्यामध्ये घेतली जातात, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नगदी पिकांमध्ये ऊस, कापूस, द्राक्ष आणि डाळिंब यांचा समावेश होतो. आता सिंचनाचं काय आहे, महाराष्ट्रामधलं सिंचन कसं आहे? सिंचनाचे विविध प्रकल्प आहे. मग उजनी असेल, जायकवाडी असेल, कोयना असेल, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला प्रश्न त्यावरही येतात. एखादा सिंचन प्रकल्प दिला जाईल आणि तो कोणत्या जिल्ह्यात आहे असंही विचारलं जाईल. क्षेत्रफळानुसार सिंचन बघितलं तर 20 ते 25% आहे. कृषी उत्पादनावर आधारित बाजारपेठा, ज्याला आपण APMC म्हणतोय, म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समित्या म्हणतोय. शेतमाल विक्रीसाठी सरकारी नियमन असलेले बाजारपेठा म्हणून आपण त्याच्याकडे बघतोय. कृषी संशोधन संस्था महाराष्ट्रामध्ये आहे. मग ते राहुरीचं कृषी विद्यापीठ असेल, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोल्याचं असेल. आपल्या महाराष्ट्रामध्ये किती कृषी विद्यापीठ आहे, कोणतं विद्यापीठ कुठे आहे, हे प्रश्न तुम्हाला आले, त्याच्यावर मी ऑलरेडी लेक्चर घेतलेला आहे. ओके, ते तुम्हाला माहित असले पाहिजे, कधी स्थापन झालं कोणतं विद्यापीठ ते माहित असावं, त्याचं मुख्यालय माहित असावं. ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये सहकार चळवळ बघा, सहकार चळवळ आणली वसंतराव नाईकांनी, गो ग पटेल यांनी. ओके, पुढे उद्देश काय होता तर आर्थिक स्थैर्य ग्रामीण भागाला दिले गेलं पाहिजे. बघा, सहकाराचा उद्देश तो होता. मग त्यातून साखर कारखाने आले, त्यामधून दूध संघ आले, मग त्यामध्ये आनंद आहे, वारणा आहे, गोदावरी दूध असेल, सहकारी बँका आल्या, कृषीच्या सोसायट्या आल्या, सेवा सोसायट्या, ते माहीत असलं पाहिजे. आता ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी सरकारी योजना सुद्धा महत्वाची आहे. मग त्यामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना जी रस्ते बांधण्यासंदर्भातली आहे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ज्याला आपण मनरेगा म्हणतोय, ग्रामीण आजीविका अभियान जो आहे महिलांसाठीचा ते आहे, आवास योजना जिने घरं दिले ते आहे, अटल भूजल योजना जी आहे, जलयुक्त शिवार अभियान आहे, मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजना आहेत. या योजना महाराष्ट्रासाठी फार महत्वाच्या ठरलेल्या आहेत. आता आपल्या महाराष्ट्रासमोर आव्हानं कोणती आहेत शेतकऱ्यांसमोर ग्रामीण भागामध्ये? पहिलं म्हणजे अनियमित पाऊस आहे, दुष्काळ आहे. या दुष्काळाला आता ओला हे या ठिकाणी आणखी आपण विरुद्ध जोडू शकतो की ओला दुष्काळ सुद्धा यावर्षी फार मोठ्या प्रमाणावर जवळपास 40% क्षेत्र महाराष्ट्रातलं ओल्या दुष्काळाखाली हे झालं यंदा. पुढे कृषी उत्पादनामध्ये घट असेल, बाजारभावामध्ये चढउतार असेल, म्हणजे उत्पादन कंटिन्यू राहीलच असं नाही. भाव तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्याच्या हातात नाही. पुढे शेतकऱ्यांची आत्महत्या हा एक मोठा प्रश्न आहे. बेरोजगारी, स्थलांतर, कर्जबाजारीपणा, औद्योगिक विकासाचा अभाव, पायाभूत सुविधा नाही, रस्ते नाही होदर, रस्ते नीट नाहीये, वाहतूक व्यवस्था कशी चालणार तो विषय आहे. आणि उपाययोजना काय करणार मग? महाराष्ट्र जर तुम्हाला सुधरवायचा असेल तर मग तुम्हाला त्या ठिकाणी सिंचन आणि जलसंधारणाचे प्रकल्प वाढवणं गरजेचे आहे. शेतीचं यांत्रिकीकरण करणं, आधुनिक तंत्रज्ञान वापरणं गरजेचं आहे. कृषी उत्पादनांचं मूल्यवर्धन आयोग जो आहे तो सुरू करणं इथे गरजेचं आहे. ग्रामोद्योग, हस्तकला उद्योगांना त्या ठिकाणी प्रोत्साहन दिले गेलं पाहिजे. शिक्षण, आरोग्य आणि डिजिटल सेवा म्हणजे थोडंसं सर्व्हिसेस जास्त वाढल्या पाहिजे. सहकार चळवळ मजबूत करणं, रोजगार निर्मितीसाठी उद्योजकतेला त्या ठिकाणी महत्त्व देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांची भूमिका, कारण कृषी क्षेत्र असेल किंवा ग्रामीण भाग असेल, महिला फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी योगदान देत असतात अर्थव्यवस्थेमध्ये. त्यामुळे मग ते महिलांची स्वयं सहाय्यता गट असतील, सूक्ष्म आणि वित्त बचत योजना असेल, दुग्ध व्यवसाय, हस्तकला, अन्न प्रक्रिया उद्योग असेल, ग्रामीण महिला उद्योजकता वाढवणं असेल, हे सगळं ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये महिलांची भूमिका ठरवण्यात अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेबद्दल आम्ही जेव्हा बोलतो तेव्हा थोडक्यात काय म्हणता येईल तर कृषीवर आधारित आणि सहकारावर आधारित ही अर्थव्यवस्था आहे. आणि राज्याचा सर्वांगीण विकास ग्रामीण भागावर डिपेंड आहे हेही लक्षात ठेवावं लागेल. सिंचन, शिक्षण, उद्योग, डिजिटल तंत्रज्ञान याच्या मदतीने आम्ही समतोल आणि शाश्वत विकासाकडे जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय हेही माहीत असलं पाहिजे. लहान लहान मुद्दे तुम्हाला सिलेबसमध्ये दिले, सिलेबसनुसार जात चला. मी आता याच्यावर आणखी एक सराव पेपर बनवतोय, जवळपास एक 25-25 प्रश्नांचा एक एक पेपर आपण घेतोय. ते प्रश्नोत्तर जर तुम्ही केले तर तुमचं कामच सॉल्व्ह होईल, तुमचं आउट ऑफच मार्क्स आले पाहिजे तांत्रिकमध्ये. ओके, अभ्यास कट्टा ॲपवर ते सगळे अपलोड होत राहतील पेपर्स, तुम्ही ते वाचत चला आणि लेक्चर बघत चला. तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.